पण आता हे तुमच्यासोबत झालं, दुसरं कोणी सांगलं होतं का तुम्हाला असं कधी?
सांगत होती की इथं असं आहे, तिथं तसं आहे, असं भ्या सांगायची की.
हां. हां.
होय, पण आम्ही भेट नसायचो.
हां.
पण दोन टायमाला मग तर मी भेलो होतो.
कधी सांगितलं तुम्हाला हे? भियायच्या आधी सांगितलं होतं का भिल्यानंतर सांगितलं होतं?
नाही नाही, भ्यायच्या अगोदर सांगितलं होतं आम्हाला.
होय.
होय.
काय सांगितलं होतं?
ही अशी जागा आहे का, फिरत जाऊ नका अंधारचं इंधारचं.
हां. कोणी सांगितलं होतं?
पण ती डोंगरीची एक म्हातारी होती, तिला दात सुद्धा नव्हता तोंडात, एकदम जुनी.
बर. हां.
ती म्हातारी म्हणायची फिरत जाऊ नका भाड्यानो, अंधा इंधारचं, इथं असं आहे तिथं तसं आहे, असं म्हणायची नुसतं. पण आम्ही त्याच्यावर जो म्हणत नसायचो.
काय आहे म्हणायचे?
भूत आहे इथं मोठं लय, असं नुसतं भूत म्हणायची फक्त, पण आम्हाला काय त्याचं आठवतच नसायचं.
हां हां. बर. मग ते सांगल्यामुळं आता तुम्ही जे हातावर काय छातीवर जे हाताची तिडी करून झोपला होता ना?
हे असं, हां, असं टेडी करून झोपलो. पण इथं मग इथं पाणी लागलं की उठून दार बांधायचं, तोपर्यंत झोपायचं.
झोप लागली होती का तुम्हाला? हां, तोपर्यंत झोपायचं. होय.
हां, पण ती इथं झोप लागल्यावर असं जी बोजा ठेवल्याने जे झालं ते त्यालाच बेलो.
मग ती झोपीत भास झाला असा झाला असेल ना ते?
काय भास कुठला आला, म्हणजे उन्हासारखं चालणं होतं आणि दिसत होतं सगळं.
मग ते होतं ना कधी कधी झोपीत तुम्हाला?
होतं की तसं.
हां, मग तसंच झालं असेल ना ते?
हे तसं नव्हतं ती.
आता ही होय.
ती दोन ठिकाणी तेवढा भेलोय मी.
आता तुम्हीच सांगितलं तोंडाने, आता तुम्ही काय म्हणला, तुम्ही आधी कोणीतरी तुम्हाला सांगितलं भूतांचं असं आहे तसं आहे मग ते तुम्हाला ती झोपीत कदाचित स्वप्न पडलं असेल म्हणून तुमच्यासोबत झालं असेल.
होय, म्हणत होती, पण आम्ही त्याच्यावर त्यांना ध्यान ठेवत नव्हतो. नाही नाही, स्वप्न नाही काय नाही, पण एकदम बोजा ठेवल्याने वाटलं होतं मला, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही.
हां. मग परत नंतर कशी काय कोणाला काय तसं काय?
ते उठून नव्हतं, पुन्हा मी असं इकडं पळायला लागलो की ते हाक मार दंड वाजवायला लागलं आणि हाक मारायला लागलं, पुन्हा त्याच्यावर भेलो मी.
नाही नाही, आता तुमच्या बाबतीत असं झालं होतं, दुसऱ्या कोणाच्या बाबतीत झालं होतं का असं नंतर त्यानंतर?
नाही नाही,
हां, मग तुमच्या बाबतीत कसं काय घडलं ते?
आम्हाला भ्या दावायसाठी कोणी काय केलं असलं तर काय सांगावं.
<laughs> बर.
हां.
अच्छा.